आजचा व्हिडिओ एकदम वेगळा आहे, म्हणजे आपलं किचन कसं आहे ते पाहू. गावातील किचन कसं सेट केलेलं असतं तेही या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.
आज आता छोटंसं, म्हणजे जास्त छोटंही नाही पण थोडंसं मीडियम साईजचं किचन कसं आहे ते बघू. आता मला ह्या स्टीलच्या डब्याहून खूप असे कमेंट आलेले आहे आणि या डब्यामुळंच मला म्हणजे यूट्यूबचं पहिलं पेमेंट पण आलेलं आहे. डबे पुसण्याचा व्हिडिओ त्याला खूप असे यूज आले. आता काही काही कमेंट पण आलत्या की भांड्याचं दुकान आहे का काय. भांड्याचं दुकान तर आहेच आमच्या तिथं, पण आज म्हणजे की छोटा किचन आहे आणि जे कशा पद्धतीने आहे आपण पाहत आहोत. आता हे जे स्टीलचे डबे आहे ना, या डब्यामध्ये काही डब्यामध्ये सामान आहे आणि काही तसेच मोकळे, कारण आता ही जी मांडणी आहे तिथं काही मोकळी ठेवता येत नाही. मग असे डबे ठेवले का एकदम छान असे दिसतात. घासायचं आणि पुसायचं होतं महिन्यातून एकदा थोडासा कुटाणा, पण ते दिसायला एकदम छान असे दिसत्या, म्हणून सगळे असे एवढे डबे ठेवलेले आहे. आणि हे काही म्हणजे मोठे छोटे डबे ते सगळ्यात वरच्या लाईनला ठेवले आणि छोटे डबे हे खाली ठेवलेले आहे. म्हणजे त्यामध्ये तांदूळ, शेंगदाणे, ज्या जास्त वस्तू आहे म्हणजे जे जड जड वस्तू आहे ते हे खाली असे ठेवलेले आहे. आता हे बघा, या खालच्या डब्या, हे जे डबे आहे खालचे त्यामध्ये शेंगदाणे, साखर, तांदूळ अशा वस्तू आहे म्हणजे ज्या जड जड असतात. आणि हे जे छोटे डबे आहे ना, आता ह्या छोट्या डब्यांमध्ये सगळं आपलं असं छोट्या छोट्या वस्तू, म्हणजे कमी वजनाचं सामान आहे ह्या छोट्या डब्यांमध्ये. बस आता हे डबे, आता ही स्टीलच्या डब्याची मांडणी आहे, याच्यात फक्त मी स्टीलचे डबे ठेवलेले, बाकी काहीच ठेवलेले नाही. आता या पद्धतीने ही स्टीलच्या डब्याची मांडणी दिसत आहे. आता 5-6 दिवस झाले मी की हे डबे सगळे घासलेले, म्हणजे ते आषाढ महिना काढीत्या ना तवा, ते त्याच्यामुळे एकदम असे क्लीन आहे. आणि सकाळी आपलं सगळं पुसून दिसून घेताना डबेही थोडेसे पुसून घेते, म्हणजे एकदम स्वच्छ असे दिसत्या. आता या ठिकाणी छोटी मांडणी, आता हे पातेले छोटे भांडे एकदम थोडेसे ठेवलेले, बाकीचे भांडे सगळे पॅक ठेवलेले आहे. म्हणजे असं काही असलं सावसनी किंवा जास्त लोकांचं जेवण तर त्या वाट्या बिट्या सगळ्या एका मापात त्या ठेवून दिल्या. फक्त जेवणासाठी जेवढ्या प्लेटी वाट्या लागताय तेवढ्याच मी ठेवलेल्या आहे. ग्लास आणि हे पातेले चहासाठी किंवा मग एकात एक घातलेले आहे असे 3-3चे पातेले. आता हा जो पातेले आहे समजा सेम पातेले जे ते असे एकात एक घातलेले आणि छोटीच मांडणी लावलेली आहे, जास्त मोठी नाही. आता किचनमध्ये जास्त हे भांडे चांगले दिसत नाही आणि ते घासायला आणि पुसायलाही मग कायम कायम स्वच्छ अवघड जातं, म्हणून या मांडणीमध्ये छोटेच भांडे ठेवलेले आहे. ताटं प्लेटी इकडं अशा लावलेल्या आहे. आणि हे चहाचे कप, आता हे जे दोन भाग आहे ते फक्त पातेल्यांनी इकडं ग्लासांच्या मागं तांब्या अशा पद्धतीने सगळं सामान लावलेलं आहे. आता हे झालं स्टीलचे भांडे आणि डब्यांचं. आता या ठिकाणी किचनच्या सगळ्या कडाला फ्रीज ठेवलेला आहे आणि त्याच्यावर काहीच ठेवलेलं नाही, फक्त असा मोकळा ठेवलेला आहे. जेवढा मोकळा असेल तेवढा चांगला. फक्त याच्यात असं एक छोटासा असा हा प्लॅस्टिकचं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर थोडं काही थोडंफार सामान तेवढं ठेवलेलं आहे. आणि या कप्प्यामध्ये काही ज्या छोट्या छोट्या वस्तू आहे त्या ठेवल्या जातात. आता औषध याच्यात ठेवत नाही, ठेवू नये असं म्हणतात किचनमध्ये, म्हणून इथं गोळ्या औषधं नाही तर पहिलं इथं गोळ्या औषधं असायचे, पण आता ठेवत नाही. आता ही किचनची भिंत म्हणजे किचन ओट्याच्या एकदम समोरची भिंत, तिला या पद्धतीचा असा कलर दिलेला आहे. आणि इकडे जी डब्याची आणि भांडीची मांडणी तिला पण म्हणजे दोन भिंतीला सेम कलर दिलेला आहे आणि किचनच्या एका भिंतीला असा लाल दिला. आता हे बघा, किचनच्या ह्या भिंतीला लाल कलर दिलेला आहे इकडच्या बाजूच्या. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किचन वट्टा. आता सकाळचे 1 ते 1:30 वाजले की सगळं काम झालेलं असतं आणि दिवसभर आणि संध्याकाळी झोपायच्या वेळेस याच पद्धतीने किचन वट्टा मोकळा असला की एकदम छान असं वाटतं. आणि किचन वट्टा शक्यतो मोकळाच ठेवलेला आहे. आणि आता किचनच्या एका बाजूला ॲक्वा आहे आणि एका ॲक्वाच्या खालीच माठ ठेवलेला आहे. आणि आता हे प्लॅस्टिकचे कंटेनर आपण तोही व्हिडिओ पाहिला ते कसे स्वच्छ केलेले आहे. आणि हे बघा एकदम म्हणजे खूप दिवसाचे आहे पण ते एकदम नव्यासारखे दिसत आहे आणि ते कसे स्वच्छ केले तो पण व्हिडिओ टाकलेला आहे. आता त्यामध्ये सगळ्या डाळी ठेवलेल्या आहे, म्हणजे डाळी कडधान्य आपल्याला ज्या भाज्यांना लागतात म्हणजे मूग, चवळी, वाटाणे असे कडधान्य आणि डाळी ठेवलेल्या आहे, म्हणजे शोधायलाही पटकन जात्या. आणि या डब्यांच्या मागं त्यांच्या मागं खडे मसाल्यातले वेलदोडे, लवंग असे वस्तू ठेवलेल्या आहे. छोटे छोटे डबे ह्या डब्यांपेक्षा अशा वस्तू ठेवलेल्या आहे. आणि काही याच्यामध्ये साबुदाणा असं थोडं थोडं उडदाची डाळ असं पण या मागच्या डब्यांनी ठेवलेलं आहे. आता ह्या मागं पण डबे आहे याच्या या पद्धतीचे, त्याच्यात पण काही सामान ठेवलेलं आहे. त्याच्यात पण म्हणजे जसं जसं लागेल तसं सामान ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला पटकन काढता येईल आणि शोधायला पटकन जाईल असं सामान ठेवलेलं आहे ह्या डब्यांमध्ये. आता इथं या त्या यांच्या खाली ॲक्वाच्या खाली माठ ठेवलेला आहे पिण्याच्या पाण्याचा. आता इथं भांडे घासायचं सिंक आहे आणि यामध्ये हे ग्लास आहे प्लॅस्टिकचा, त्याच्यामध्ये सगळे चमचे ठेवलेले आहे.
आता हा ओव्याचा डब्बाही कायम हाताखाली लागतो, म्हणून हा ओव्याचा डब्बाही ठेवलेला आहे इथंच किचन वाट्यावर. फक्त एवढंच ठेवलेलं आहे किचन वाट्यावर, बाकी काही ठेवलेलं नाही. आणि एकदम मोकळा असा हा किचन वाटा आहे. इथं गॅस. आता जेवढा किचन ओटा मोकळा असला की तेवढा छान दिसतो. आता ही गॅसची शेगडी ठेवलेली आहे आणि त्याच्याच एका कडाला मिक्सर आहे आणि ह्यो जो भाग आहे तिथं फक्त इंडक्शन आहे, इंडक्शन ठेवलेलं आहे आणि फक्त आणि फक्त तेलाची किटली, एवढंच साहित्य किचन वाट्यावर आहे. किचन वाट्याची जी खिडकी असती त्याच्यात जो खिडकीचा भाग असतो मोकळा, तिथंही काही ठेवलेलं नाही, या इथंही काही ठेवलेलं नाही. फक्त ओव्याचा डब्बा आणि चमचे तेवढंच ठेवलेले आहे. आता किचन ओट्याचा ह्यो जो भाग असतो मोकळा पेज, त्यामध्ये आता इकडे मी याच्या प्लॅस्टिकचे डबे आहे त्याच्यामध्ये काही माझे धने, लाल तिखट, हळद असं ठेवलेलं आहे. लाल तिखट, धने असं ठेवलेलं आहे. एक मोठं मिक्सरचं भांडं तूप काढण्यासाठी कायम लागतं ते ठेवलेलं आहे. आणि बाकीच्या ह्याच्यात पण सामान ठेवलेले आहे, म्हणजे चहा पावडर असं जे डबे असतात ते डबे ठेवले, मिठाचा डब्बा. आता हे मिक्सरचं जे भांडं आहे ते भांडं पण आपल्याला कायम लागतं, म्हणजे फक्त असा खाली हात केला की लगेच भांडे आपल्याला घेता येतात. आता हे प्लॅस्टिकचे असे ते आहे, त्याच्यामध्ये हे चमचे, उलटणी असं ठेवलेलं आहे सगळं, म्हणजे पटकन असं हाताला लागतं. आता किचनच्या एका बाजूला आता इथं हे ठेवलेले कांदे, बटाटे आणि लसूण असं एका याच्यात असतं, कांदे बटाट्याचं स्टँड. आणि इथं पिठाचे डबे. आता पिठाच्या डब्यांवर स्वयंपाक झाला, किचन वाटा मी एकदम मोकळा ठेवते, मग जे पोळ्यांचं टोपलं असतं ते ठेवलेलं आहे. भाजी पण छोट्या भांड्यात काढून याच ठिकाणी ठेवली जाते. आता हा जो या आता हे ओन ते माझ्या नंदेनी मला बड्डेला गिफ्ट दिलेलं आहे. त्यामुळे तुला व्हिडिओ बनवण्यासाठी किंवा काही बनवण्यासाठी नवीन नवीन ते हे ओन माझ्या नंदेनी गिफ्ट दिलं आहे मला. ते या ठिकाणी किचन ओट्याचा हा जो खालचा भाग आहे त्या ठिकाणी मोकळं त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. तर या पद्धतीने या ठिकाणी इथं मसाले, धनापूड असं या डब्यांनी काढून ठेवलं, मग जसं लागेल तसं मसाल्याच्या डब्यामध्ये काढून ठेवायचं. आता हा बेसिंग खालचा जो मोकळा भाग आहे त्या ठिकाणी दुधाची किटली असती घासून ठेवलेली आणि कुकरचे डब्बे, पालथा घातलेला कुकर. आता या ठिकाणी तेलाचा डब्बा ठेवलेला आहे.
आणि तिथंच ज्या भाजीच्या कढाया आहे, इकडं कुठं लावायला जागा नाही, मग त्या तेलाच्या डब्याच्या मागं पालथ्या घालून दिलेल्या आहे.
आता किचनमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आता म्हणजे तो म्हणजे किचनचा पोटमाळा. आता हा महत्त्वाचा काय, तर तिथं सगळ्यात जास्त तिथंच सामान बसलं जातं. आता हा किचनचा जो पोटमाळा आहे, हे जे 3 प्लॅस्टिकचे डबे आहे त्याच्यात शेवया, कुरडया, पापड असे ठेवलेले आहे. आणि हे जे डबे आहे ते एकमेकांमध्ये घालून आणि ज्याच्यामध्ये काही सामान आहे ते या पद्धतीने घासून ठेवलेले आहे. आता हे डबे तर काय कायम घासायला का त्याला हात लागत नाही म्हणून ते घाण होत नाही. म्हणजे ही दिवाळी तर त्या दिवाळीला असंच घासल्या जाते, फक्त झटकून घेतलं जातं, पण अजिबातही ते डबेही घाण दिसल्या जात नाही. आता एका बाजूला म्हणजे एक जी लाईन आहे पोटमाळ्याची तिला ॲल्युमिनियमचे डबे आणि त्याच लाईनला हे प्लॅस्टिकचे डबे ठेवलेले आहे. आणि आता त्यामागं ही सामान ठेवलेलं आहे, म्हणजे जे लागत नाही ते. आता ह्या टिपा आहे 5 ते 6, त्याही किचनच्या एकदम समोरच्या भिंतीच्या पोटमाळ्याला ठेवलेल्या आहे. त्याच्यावर जे पातेले कधीमध्ये जे पातेले लागतात सणासुदीच्या वेळेस ते, आणि जे जास्तीचे ताटं आहे ते असे पिशवीमध्ये पॅक केलेले आहे आणि ते ठेवलेले आहे, म्हणजे जागाही गुंतली नाही. आता हे पितळी भांडे तेही एकमेकावर घासले की ते प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये सुकवून ठेवलेले आहे, म्हणजे घाण होत नाही पितळी भांडे. स्टीलचेही प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये पॅक केलेले आहे. आणि इकडं पुन्हा पातेलं आहे एकमेकांमध्ये ठेवलेले. आता हे डबे आहे जे कढीचे, त्यात जास्तीचं जे लाल तिखट, धनापूड आणि हळद असं ठेवलेलं आहे. या पद्धतीने किचनच्या पोटमाळ्यावर जास्त भांडे बसतात, म्हणून किचनचा जो पोटमाळा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा असा आहे.